मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील कर वसुली संदर्भात लखन कोरवी यांची पत्रकार परिषद. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील श्री अंबाबाई भक्त मंडळ व यात्रा कमिटी यांनी हुपरी नगर परिषदेचे कर वसुली ठेकेदार लखन कोरवी यांना चुकीच्या पद्धतीने ठेका दिला आहे असा आरोप करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज लखन कोरवी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी ते म्हणाले की शासकीय नियमानुसारच जिल्हाधिकारी, तहसीलदार व नगर परिषद कर वसुलीचा ठेका घेतला आहे. मी यात्रा कमिटीबरोबरच चर्चा केली होती, पण त्या चर्चेत काही निष्पन्न झाले नाही. यात्रा चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकांना सुविधा देणार आहे. पाळणा दरवर्षीपेक्षा दहा रुपयांनी कमी असणार आहे. तसेच यात्रा कमिटी, अंबाबाई भक्त मंडळ व समस्त नागरिकांनी चुकीच्या पद्धतीने ठेका घेतलाय अशी अफवा पसरत आहे, त्या अफवेला बळी पडू नये असे आवाहन लखन कोरवी यांनी केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
मी लखन संपत कोरवी, राहणार हुपरी. मी हुपरी गावचा रहिवासी असून शासकीय पद्धतीनं नगर परिषदची कर वसुली मी घेतलेली आहे व कर वसुलीमध्ये मी एक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चालू केलेली आहे व एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत अखेरची तारीख आहे. तोपर्यंत गावच्या दैनंदिन बाजार वसुली, शनिवार बाजार वसुली, यात्रा कमी यात्रा कर वसुली सर्व नगर परिषदनं आपल्याला कर वसुलीसाठी दिलेली आहे. त्या त्या अनुषंगानं मी हुपरी नगर परिषदमधील यात्रा यात्रा कमिटी श्री अध्यक्ष यशवंतदादा पाटील यांच्याकडे जाऊन सविस्तरपणे चर्चा करले की दादा, आपल्या टेंडरमध्ये यात्रा आलेली आहे, त्या संदर्भात काय करायचं? तर दादानी म्हटलं की ठीक आहे, काय विषय आहे? तर आम्ही जे मागच्या वर्षी जी कर वसुली तुमची झालेली आहे यात्रा कमिटीची, त्याच्यापेक्षा आम्ही एकावन्न हजार रुपये तुम्हाला चढ देतो आणि आपण गावात दोन पावत्या होण्यापेक्षा नगर परिषदची एकच पावती होती असं आमचं मत होतं. तर दादानी म्हटले की कर वसुलीचा अधिकार ह्यो यात्रा कमिटीला राहणार, नगर परिषदला कर वसुलीचा अधिकार राहणार नाही आणि त्याच्या विरो त्याच्या विरोधात आम्ही गावकरी तीव्र आंदोलन करणार असं त्यांचं मत होतं. त्या अनुषंगानं आम्ही काय केलं, नगर परिषदला सगळं सांगितलं रीतसरपणे की असं असं दादांचं म्हणणं यायला लागलं आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही हे पण सांगितलं की पाळणंवाल्यांचा जो काय विषय आहे तो आम्ही करतो. जो काय मागच्या वर्षी तुमचा जो पाळण्याचा रेट आहे त्यापेक्षा दहा हजार रुपये तुम्हाला दहा रुपये कमीने तुम्हाला पाळणा, प्रत्येक पाळणा दहा रुपये कमीने तुम्हाला देतो, एवढ्यापर्यंत आमचं बोलणं झालं. तर तिने आमच्या आमच्या विरोधार्थ गावामध्ये आप अफवा पसरत आहेत की ठेकेदार चुकीच्या पद्धतीनं कर वसुली करत आहे आणि त्याच्या विरोधात गाव बंद करायला पाहिजे किंवा गावानं कुठली तर कडक ॲक्शन घ्यायला पाहिजे, अशी चुकीची अफवा आमच्या विरोधात पसरत आहेत. त्या अफवेला तुम्ही बळी पडू नकोसा, ही एक नम्र विनंती आमची.